तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण अतिशय महत्त्वाचे आणि स्पेशल असलेले GK question जे की महिला गृहपाल भरती तसेच समाज कल्याण भरती या दोन्हीही भरतीसाठी असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेले लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी या दोन्ही भरतीसाठी महत्त्वाचे असलेले 470 पेजेसचे आपण एक PDF तयार केलेली आहे. 149 मध्ये हे PDF सर्वांना दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे, जोही इच्छुक विद्यार्थी आहे. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे आपल्या या चॅनलच्या या सुपर क्लासला नक्कीच द्यायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्न असा आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त महसूल उत्पन्न देणारा जिल्हा आपल्याला विचारलेलं आहे. कोणते महसूल उत्पन्न देणारा जिल्हा? तर ऑप्शनमध्ये आहे मुंबई शहर, पुणे, ठाणे किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहणार आहे. महसूल उत्पन्न देणारा सर्वात जास्त जो जिल्हा आहे मुंबई शहर आहे. कंपनीकडून जेही या ठिकाणी ग्राहकांना विकला जात असतो माल, त्याच्यापासून जे उत्पन्न निर्माण होते त्याला महसूल उत्पन्न म्हटले जात असते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा असा आहे, एखाद्या राज्यातील शासन घटनात्मक पद्धतीने चालत नसेल तर पुढीलपैकी काय होईल ते आपल्याला विचारलेलं आहे. घटनात्मक पद्धतीने शासन चालत नसेल तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेली आहे आपल्याला समोर, या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो की दिलेलं आहे जागतिक अशांतता, सामाजिक अशांतता किंवा राष्ट्रपती राजवट. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 3, राष्ट्रपती राजवट जे आहे एखाद्या राज्यातील प्रशासन घटनात्मक पद्धतीने चालत नसेल तर तिथे लागू होत असते. आता महाराष्ट्रामध्ये आपल्या जे आहे कधी लागलेली होती आपण पाहूया, तर 1980ला जे आहे महाराष्ट्रातील पहिली या ठिकाणी विद्यार्थ्यांनो राष्ट्रपती राजवट लागू झालेली होती. आणि यावेळेस जेव्हा 1980 मध्ये राष्ट्रपती राजवट महाराष्ट्रामध्ये लागू झाली ना, तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते या ठिकाणी शरद पवार यांनी होते, हे आपल्याला लक्षात येते. त्याच्यानंतर कधी लागलेली होती तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2014 या वर्षी जे आहे दुसरी राष्ट्रपती राजवट लागू झालेली होती आपल्या राज्यामध्ये, हे लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे तिसरा, आरवली पर्वताच्या सानिध्यामध्ये कोणते ठिकाण किंवा शहर आहे ते विचारलेलं आहे. आरवली पर्वताच्या सानिध्यात तर चित्तोडगड, उदयपूर, जयपूर किंवा वरीलपैकी सर्वच. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. जयपूर, उदयपूर, चित्तोडगड हे सर्व जे आहे आरवली पर्वताच्या सानिध्यातील शहरे असलेले लक्षात येतात. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे चौथा, केळ्यांची भुकटी बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? केळ्यांची भुकटी म्हणजे काय? कव्हर करूया. पूर्वी उत्तर पाहूया. केळ्यांची भुकटी बनवण्याचा कारखाना तर जळगाव, जालना, सिंधुदुर्ग किंवा अहमदनगर. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. जळगावमध्ये केळ्यांची भुकटी बनवण्याचा कारखाना आहे. केळ्यांची भुकटी म्हणजे काय? केळ्यांची भाकरी असते, त्यास केळ्यांची भुकटी म्हणतात. कव्हर करूया प्रश्न पाचवा. तर अननस फळासाठी खालीलपैकी कोणते राज्य जे आहे, म्हणजे कोणते राज्याचे राज्यफळ आहे अननस हे विचारलेलं आहे. अननस कोणत्या राज्याचे राज्यफळ आहे? मणिपूर, त्रिपुरा, मिझोरम किंवा ओडिसा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. त्रिपुरा राज्याचे अननस हे राज्यफळ आहे हे आपल्या लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर प्रश्न असा आहे या ठिकाणी, भगवान गौतम बुद्धांनी पहिले प्रवचन कोणत्या ठिकाणी दिलेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. पहिले प्रवचन कोणत्या ठिकाणी दिलेले होते? लुंबिनी, बोधगया, सारनाथ किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 योग्य आहे. सारनाथ येथे जे आहे पहिले प्रवचन दिलेले होते या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांनी. भगवान गौतम बुद्धांचा जन्म जो आहे कोठे झालेला होता? लुंबिनी या ठिकाणी झालेला होता. महापरिनिर्वाण कोठे झालेला होता? तर या ठिकाणी लक्षात घ्या, या ठिकाणी तो आहे कुशीनगर येथे झालेला होता महापरिनिर्वाण दिन. ठीक आहे, कितव्या वर्षी? वयाच्या 80व्या वर्षी झालेला होता. आता या ठिकाणी पाहूया थोडीशी आणखी माहिती. तर भगवान गौतम बुद्धांच्या मुलाचे नाव काय होते? तर सर्वांनाच माहित असेल, राहुल असे होते. आणि पिताचे नाव काय होते? तर शुद्धोधन असे होते हे आपल्या लक्षात येते. आणि पत्नीचे नाव काय होते भगवान गौतम बुद्धांच्या? तर राजकुमारी यशोधरा असे होते हे आपल्या लक्षात येते. यशोधरा. ठीक आहे, तर हा डेटा लक्षात घ्यायचा आहे. आणि आईचे नाव काय होते विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी महामाया होते. महामाया असे आईचे नाव होते. हे लक्षात सर्व डेटा घ्यायचा आहे. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा की पंढरपूर येथे अर्धवर्तुळाकार आकार असणाऱ्या भीमा नदीला कोणत्या नावाने ओळखतात ते विचारलेलं आहे. पंढरपूर येथे अर्धवर्तुळाकार असणाऱ्या कोणत्या भीमा नदीला? या ठिकाणी सतरस, पैनगंगा, वैनगंगा किंवा चंद्रभागा. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे चंद्रभागा या नावाने जे आहे पंढरपूर येथे अर्धवर्तुळाकार असणाऱ्या भीमा नदीला संबोधले जाते हे लक्षात येते. तर पाहूया प्रश्न आठवा. राणीची विहीर किती रुपयाच्या नोटेवर असते ते विचारलेलं आहे. किती रुपयाच्या नोटेवर असते राणीची विहीर? तर ऑप्शनमध्ये 500, 200, 100 किंवा 50. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच 100 रुपयाच्या नोटेवर जे आहे राणीची विहीर असलेली आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न नववा, संविधानामध्ये पंचवार्षिक योजना पद्धत कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे विचारलेलं आहे. पंचवार्षिक योजना पद्धत अमेरिका, रूस, फ्रान्स किंवा स्वित्झर्लंड. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. रूस या देशाकडून जे आहे पंचवार्षिक योजना ही पद्धत संविधानाने स्वीकारलेली आपल्या दिसून येते.
तर प्रश्न 10वा कव्हर करूया. विष्णू वामन शिरवाडकर यांचा जो जन्मदिवस आहे खालीलपैकी कोणत्या नावाने साजरा होत असतो? विष्णू वामन शिरवाडकर. तर मराठी भाषा दिवस, मराठी व्यक्ती दिवस, मराठी गौरव दिवस किंवा मराठी सन्मान दिवस. ऑप्शन क्रमांक 1 मराठी भाषा दिवस म्हणून विष्णू शिरवाडकर यांचा जो जन्मदिवस आहे तो साजरा होत असतो. प्रश्न 11वा, शतपत्र लिहिणारा खालीलपैकी कोणता समाजसुधारक आहे ते विचारलेलं आहे. शतपत्रे लिहिणारा तर महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकहितवादी किंवा राजेंद्र प्रसाद. ऑप्शन क्रमांक 3 लोकहितवादी यांनी जे आहे शतपत्रे लिहिलेली होती. लोकहितवादी कोणाचे नाव आहे? तर या ठिकाणी गोपाळ हरी यांचे असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. आणि किती शतपत्रे लिहिलेली होती? तर विद्यार्थ्यांनो 107 शतपत्रे लिहिलेली होती आपल्या सर्वांना लक्षात येते हे. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी 12वा. तर राजस्थानच्या वाळवंटाला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. राजस्थानचे जे वाळवंट आहे त्यांना तर पोकळ स्थळ, मरुस्थळ, सोनेरी स्थळ किंवा सुकलेले स्थळ. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच मरुस्थळ असे जे आहे या ठिकाणी राजस्थानच्या वाळवंटाला संबोधले जाते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे 13वा. तर प्रश्न असा आहे, राष्ट्रपती राजवट लागू झाल्याने राज्याचे सर्व अधिकार जे आहे कोणाकडे जातात ते सांगायचं आहे. राज्याचे विचारलेले आहे. जेव्हा राष्ट्रपती राजवट तेथे लागू होते कोणत्याही राज्यामध्ये, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच राज्याचे सर्व जे अधिकार आहेत जेव्हा राष्ट्रपती राजवट लागते तेव्हा राज्यपाल यांच्याकडे जातात हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 14वा. मौर्य वंशाचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत ते सांगायचं आहे. मौर्य वंशाचे संस्थापक तर श्रीगुप्त, चंद्रगुप्त मौर्य, भूमी किंवा दयानंद मौर्य. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 2, चंद्रगुप्त मौर्य यांनी जे आहे मौर्य वंशाचे संस्थापक आहेत हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 15वा. इंग्लंड येथे भरलेल्या तिन्ही गोलमेज परिषदेला कोणती व्यक्ती उपस्थित होती ते विचारलेलं आहे. तीनही गोलमेज परिषदेला तर या ठिकाणी सरोजिनी नायडू, पंडित नेहरू, महात्मा गांधी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर ऑप्शन क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इंग्लंड येथे भरलेल्या तीनही गोलमेज परिषदेमध्ये हजर असलेले एक समाजसुधारक आहेत हे लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न 16वा. तर सरिस्का राष्ट्रीय उद्यान भारतातील कोणत्या राज्यात येते ते विचारलेलं आहे. सरिस्का राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये येते? तर ऑप्शनमध्ये दिलेली आहे विद्यार्थ्यांनो छत्तीसगड, गुजरात, राजस्थान किंवा या ठिकाणी मणिपूर. ऑप्शन क्रमांक 3 राजस्थानमध्ये जे आहे सरिस्का राष्ट्रीय उद्यान स्थित आहे. घेऊया प्रश्न 17वा.
जो की आहे ताकद व पोषण मिळवण्यासाठी कशाचे दूध आवश्यक असते ते विचारलेलं आहे. ताकद व पोषण दोन्हीही मिळवण्यासाठी ऑप्शनमध्ये दिलेले आहे आपल्या सर्वांना या ठिकाणी गाय, म्हैस, मेंढी किंवा शेळी. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच गाईचे दूध काय कशासाठी ताकद व पोषण मिळवण्यासाठी गरजेचे असते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न 18वा की राष्ट्रीय एकता दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा होत असतो? दिवस विचारलेला राष्ट्रीय एकता हा तर 22 ऑक्टोबर, 23 ऑक्टोबर, 31 ऑक्टोबर किंवा 28. ऑप्शन क्रमांक 3 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा होत असतो. घेऊया प्रश्न 19वा. तर असा आहे, राजाराम मोहन रॉय यांना खालीलपैकी कोणकोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. राजाराम मोहन रॉय यांना नव्या युगाचे दूत म्हटले जाते, प्रबोधनाचे जनक, आधुनिक भारताचे अग्रदूत किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच काय, आधुनिक भारताचे अग्रदूत तसेच प्रबोधनाचे जनक तसेच विद्यार्थ्यांना ठिकाणी नव्या युगाचे दूत जे आहे असे सर्व नावाने ओळखले जात असते राजाराम मोहन रॉय यांना. कव्हर करूया प्रश्न 20वा. ठाणे जिल्ह्यातील तानसा या ठिकाणी खालीलपैकी कोणते अभयारण्य स्थित आहे? ठाणे जिल्ह्यात तानसा या ठिकाणी विचारलेली आहे. कर्नाळा, मालवण, तुंगारेश्वर किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 3, तुंगारेश्वर अभयारण्य ठाणे जिल्ह्यामधील तानसा येथे स्थित आहे हे लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न 21वा. महाराष्ट्रातील एकूण किती टक्के जमीन ही ओलिताखाली आहे ते विचारलेलं आहे. ओलिताखाली किती टक्के जमीन येते? 20%, 25%, 12 किंवा 17. ऑप्शन क्रमांक 4, 17% जी जमीन आहे ओलिताखाली असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते राज्यातील. तर प्रश्न 22वा, सूत गिरण्यासाठी प्रसिद्ध असलेले शहर खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. सूत गिरण्यासाठी प्रसिद्ध असलेले हडपसर, भिवंडी, पुणे किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी 2 म्हणजेच भिवंडी हे जे शहर आहे ते सूत गिरण्यासाठी प्रसिद्ध आहे. कोणत्या जिल्ह्यात येते तर या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये येते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे 23वा. तर असा आहे की होका यंत्रामध्ये कोणते चुंबक वापरले जाते ते सांगायचं आहे. होका यंत्र जो असतो त्यामध्ये निकेल, रबर, सूची चुंबक किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक योग्य आहे म्हणजेच 3, सूची चुंबक जे आहे होका यंत्रामध्ये वापरले जात असते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 24वा. तानसेन पुरस्कार जो आहे कोणत्या राज्यामार्फत देण्यात येत असतो ते विचारलेलं आहे. या ठिकाणी तानसेन पुरस्काराविषयी प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक किंवा आंध्र प्रदेश. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 2 म्हणजेच मध्य प्रदेश या राज्यातर्फे जो आहे तानसेन पुरस्कार दिला जात असतो. कोणत्या क्षेत्रात दिला जात असतो विद्यार्थ्यांनो? तर शास्त्रीय संगीत या क्षेत्रातील बहुमोल कामगिरीसाठी जे आहे हा पुरस्कार दिला जात असतो. कोणत्या वर्षापासून? 1980 पासून हा पुरस्कार दिला जात असतो. आणि या पुरस्कारासोबत विद्यार्थ्यांनो किती, तर 10 लाखाची जी रक्कम आहे आणि एक प्रमाणपत्र एवढे दिले जात असते, हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 25वा. भारतीय राज्यघटनेतील 360 कलम कोणत्या आणीबाणीशी संबंधित आहे? 360 हे कलम तर आर्थिक, राष्ट्रीय, राज्य किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 1 आर्थिक आणीबाणीशी राज्यघटनेतील कलम 360 हे संबंधित आहे, लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न या ठिकाणी आहे 26वा की समता सैनिक दलाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली होती? सर्वांना उत्तर असेल, कोणत्या समता सैनिक दलाची स्थापना विचारलेली आहे? तर या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज यांनी, महात्मा फुले यांनी किंवा महात्मा गांधी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आहे समता सैनिक दलाची स्थापना केलेली होती. प्रश्न 27वा की सत्यार्थ प्रकाश हा जो ग्रंथ आहे कोणत्या समाजाचे प्रमाण ग्रंथ आहे ते विचारलेलं आहे. कोणते? सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ ब्राह्मो समाजाचे, प्रार्थना समाजाचे, आर्य समाजाचे किंवा या ठिकाणी महिला समाजाचे विचारलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आपल्यासमोर राहणार आहे 3, म्हणजेच आर्य समाजाचे प्रमाण ग्रंथ म्हणजे काय? सत्यार्थ प्रकाश असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न 28वा. या ठिकाणी इंडियाची वाईन कॅपिटल खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात ते सांगायचं आहे. इंडियाची वाईन कॅपिटल असे ऑप्शनमध्ये आहे नाशिक, नागपूर, पुणे किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक 1 नाशिकला जे आहे इंडियाची वाईन कॅपिटल असे संबोधले जात असते. कव्हर करूया 29वा प्रश्न. प्रश्न असा आहे, ब्लॅक कार्बन कोणत्या उद्योगातील प्रमुख कच्चा माल असतो ते विचारलेलं आहे. प्रमुख कच्चा माल जो आहे ब्लॅक कार्बन कोणत्या उद्योगात असतो? रबर उद्योग, काच उद्योग, प्लास्टिक उद्योग किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 1 रबर उद्योगामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो ब्लॅक कार्बन हा जो आहे एक प्रमुख कच्चा माल असतो हे लक्षात येते. प्रश्न 30वा की या ठिकाणी चौथी बौद्ध परिषद कुंडलवाडी या ठिकाणी भरली होती. आता हे तर आपल्याला प्रश्नामध्ये उत्तर कळते, कोणी भरवलेली होती ते प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. चौथी बौद्ध परिषद कुंडलवाडी येथील. तर या ठिकाणी वसुमित्र, राजा कनिष्क, राजा वरिष्ठ किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राजा कनिष्क यांनी जे आहे चौथी बौद्ध परिषद कुंडलवाडी येथे भरवलेली होती हे आपल्याला लक्षात येते. आता विद्यार्थ्यांनो पुन्हा एकदा रिमाइंडर आपल्या सर्वांना की 470 पेजेसचे PDF आपल्याला 149 मध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी जो ही आहे 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब नसेल केले लगेच करून घ्यायचं आहे.
सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. आणि जसे की आपल्याला स्टार्टिंगला सांगितलेलं आहे, सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी जर आपण लाईक नसेल केलेला तर सोडण्याच्या पूर्वी तर नक्कीच करायचं आहे. तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे आपल्या या चॅनलच्या या सुपर क्लासला नक्कीच द्यायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नवा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.